तुम्हाला कधी असा विचार आला आहे का की एका गणपतीच्या नावात चिंतामणी हे विशेषण का आहे? चिंतामणी म्हणजे चिंता दूर करणार. पण हा नावाचा मान श्री गणेशाला कसा मिळाला? कोणती होती या नावामागे कथा? आज आपण या दिव्य गणपतीची कथा जाणून घेणार आहोत, जो आपल्या सर्व चिंता दूर करून समाधानाचा प्रकाश देतो. चला तर मग या अद्भुत कथेकडे वळूया. नमस्कार, मी ज्ञानदा आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. गोष्ट आहे पुणे जिल्ह्यातील थेऊर गावाची. एक अत्यंत पवित्र स्थळ आहे आणि अष्टविनायकपैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी स्थित आहे श्री चिंतामणी गणपतीचे देवस्थान. पण या गणपतीला चिंतामणी हे नाव कसे मिळाले याची एक सुंदर आख्यायिका आहे. काही काळांपूर्वी ब्रह्मदेव या ठिकाणी आले होते. त्यांच्या मनात अस्थिरता आणि अशांतता दूर करण्यासाठी त्यांनी जागी या गणपतीची आराधना केली. त्यांनी तपश्चर्या पूर्ण झाल्यावर त्यांच्या मनाला शांतता आणि स्थैर्य प्राप्त झाले. त्यामुळे या गावाचे नाव थेऊर पडले असे म्हणतात. पण ही एक कथा नाही, या गणपतीच्या मागे आणखी एक गूढ कथा आहे. एकदा राजा अभिजित आणि त्याची राणी गुणवंती यांच्या घरी गुण नावाचा एक पुत्र जन्माला आला. हा अतिशय बुद्धिमान आणि पराक्रमी होता. एकदा त्याच्या हातात कपिल मुनींकडे असलेले दिव्य चिंतामणी रत्न आले, जे संकट दूर करणारे म्हणून ओळखले जायचे. गुणाने हे रत्न चोरल्यामुळे कपिल मुनी खूप दुःखी झाले. त्यांनी आपला चिंता दूर करण्यासाठी गणपतीला आर्त विनंती केली. गणपतीने गुणाचा वध करून ते रत्न कपिल मुनींना परत दिले. पण कपिल मुनींनी हे रत्न गणपतीला अर्पण केले आणि गणपतीच्या गळ्यात घातले. तक्षणी कपिल मुनींच्या सर्व चिंता नाहीशा झाल्या आणि गणपतीला चिंतामणी या नावाने ओळखले जाऊ लागले. या गणपतीला श्रद्धाळू भक्त प्रेमाने चिंतामणी गणपती म्हणून ओळखतात. आजही हे पवित्र देऊळ भक्तांसाठी एक महत्वाचे स्थान आहे. इथे येणारे श्रद्धाळू भक्त आपल्या चिंता दूर करण्यासाठी आणि समाधान मिळवण्यासाठी गणपतीच्या चरणी नतमस्तक होतात. थेऊर हे गाव श्री चिंतामणी गणपतीच्या मंदिरामुळे प्रसिद्ध झाले आहे. गोसावी महाराजांचे वंशज श्री धरणीधर महाराज यांनी या गणपतीची पुनर्बांधणी केली होती. हे गाव गोसावी महाराजांना इमानात मिळाले होते. त्यामुळे या ठिकाणी गणपतीचे भव्य मंदिर उभारण्यात आले होते. सुमारे शंभर वर्षानंतर पेशव्यांनी या मंदिराची पुनर्बांधणी केली. हे मंदिर पूर्णपणे लाकडी बनवण्यात आले आहे. या काळात ते बांधायला तब्बल चाळीस हजार रुपये लागले होते. विशेष म्हणजे युरोपियनकडून पेशव्यांना भेट म्हणून मिळालेल्या दोन मोठ्या पितळांच्या घंटांपैकी एक या मंदिरात आहे. माधवराव पेशवे यांनी आपल्या वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी क्षयरोगाने पीडित होऊन इथे उपचार घेतला होता. त्यांची प्राणज्योत याच मंदिरात गमावली होती. त्यांच्या पत्नी रमाबाई त्यानंतर सती जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या स्मरणार्थ येथे एक सुंदर बाग तयार करण्यात आली आहे. मंदिरातील श्री चिंतामणी गणपतीची मूर्ती स्वयंभू आहे. डाव्या सोंडीची असून आसनास्थ आहे आणि पूर्णमुखी आहे. गणपतीच्या डोळ्यातील लाल मणी आणि हिरे त्या मूर्तीला अत्यंत आकर्षक बनवतात. मंदिराच्या आवारातील मोठी घंटा देखीलही लक्ष वेधून घेते.
भौगोलिकदृष्ट्या थेऊर हे पुण्यापासून अवघे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे आणि लोणी गावापासून फक्त सात किलोमीटर. मुळा मुठा नदीने वेढलेले हे ठिकाण निसर्गरम्य वातावरणाने वसलेले आहे. तर मित्रांनो, ही होती श्री चिंतामणी गणपतीची कथा, जी आपल्या जीवनातील सर्व चिंता आणि जीवनाला आनंद देते. तुम्हाला या कथेतील सर्वात जास्त भाग कुठला आवडला किंवा तुम्हाला श्री चिंतामणी गणपतीबद्दल आणखी काही माहिती आहे का? असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.